आपल्यासोबत माधवी खंडाळकर आहेत. अ, काल तुमचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता की तुम्ही रुपाली पाटील यांच्यावरती आरोप केले होते. मात्र काही वेळातच तुमचा एक दुसरा व्हिडिओ समोर आलेला होता की अ, हे गैरसमजुतीतून झालेलं आहे. नक्की हे वाद कशामुळे झाला, भांडण कशामुळे झालं ते एकदा सांगा.
अ, मी माधवी खंडाळकर. ॲक्च्युली रुपाली पाटील अ, ही महिला म्हणजे अग्रेसिव्ह महिला आहे आणि प्रत्येक वेळेला बऱ्याच वेळेला मी ऑब्झर्वेशन माझं असं आहे की अ, चुकीच्या वक्तव्य करणं, अ, विचित्र प्रकारे बोलणं, त्याच्यानंतर तिचं जे काय वागणूक आहे हे सगळं मला कुठंतरी मनाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून चुकीचं वाटत होतं आणि मी ते सोशल मीडियावर व्यक्त आले.
बर. हां.
आणि हे माझं लोकशाही आहे, मी सर्वसामान्य व्यक्ती हे व्यक्त होऊ शकते. आणि हे व्यक्त होत असताना मला राजकारणी कुठलाही डावपेच किंवा कुणाशीही काही संबंध नव्हता.
बरं. बरं.
मी एक वैयक्तिक मत मांडलेलं होतं. अख्ख्या म्हणजे सोशल मीडियावर आज तिच्या विरोधात शंभर हजार लोक बोलत असतील, मला माहिती नाही, पण एक मी तिच्या घराच्या समोर राहणारी, पहिल्यापासून तिला बघत आलेली ही अग्रेसिव्ह व्यक्ती मला पटत नव्हतं.
बर.
कुठंतरी आपणही व्यक्त झालं पाहिजे या भूमिकेतून मी हे बोलायला गेले, परंतु तिने याचा सगळा म्हणजे तिने हे जे बीडला जाणं, घरी मी बीडला गेल्यावर तुम्ही या प्रकारे जाऊन तिच्यावरती हल्ला करा, कुठेही मी अडकली नाही पाहिजे, हे सगळं जे काही नियोजन करून माझ्या घरात घुसून काल दुपारी साडेपाच ते सहाच्या दरम्यान माझ्यावरती हल्ला करण्यात आला.
बर. बर. हां. हं. हं. हां. बर.
त्यावेळेला माझी मुलं, माझे सासू सासरे आणि मी, माझे मिस्टर इथं नव्हते, आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांनी माझ्या घरात घुसून माझ्यावरती हल्ला केला.
हं. बर. बर. हां.
आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यातून म्हणजे त्याच्यातनं मला बाहेर पडण्यासाठी मी माझ्या दोन भावंडांना तिथे बोलवलं, त्यांनी मला त्याच्यातून सोडवलं.
बर. बर. बर.
आणि हा सगळा प्रकार पोलीस स्टेशनमध्ये
नाही, मात्र अ, मारहाण झाल्यानंतर तुमचा एक व्हिडिओ जो आहे तो तर व्हायरल झाला.
हम्म
त्यांनी प्रसारित केला की अ, गैरसमजुतीतून झालेला आहे. मग हा हा.
नाही नाही हा व्हिडिओ अजिबात गैरसमजुतीतून झालेला नाहीये. हे प्रकरण घडल्यानंतर मला जेव्हा माझ्या भावांनी त्याच्यातनं वाचवलं तेव्हा मी आतमध्ये येऊन घरात तो लाईव्ह केला होता, तेव्हा त्या सगळ्या माझ्या घराबाहेर होत्या.
हं.
हा अजिबात व्हिडिओ मी कुठल्याही हा हा जो एक मिनिट मी हे दाखवते, हा जो व्हिडिओ आहे
नाही, मात्र आता हा तुमचा जो की गैरसमज हां. हां.
हा जो व्हिडिओ आहे हा माझ्यावरती दबाव आणून रात्री बारा वाजता माझ्याकडनं करून घेतलेला आहे.
बर. बर. कुणी दबाव आणला तुमच्यावर?
मला तिच्या घरातल्यांनीच दबाव आणला की तुम्ही असा असा व्हिडिओ टाका, कारण याचं काही वेगळं राजकारण व्हायला नको.
बर.
वास्तविक याच्यात राजकारणाचा संबंध नाही.
बर.
मी एक सा म्हणजे एक सुजाण नागरिक आणि मला तिचं जे न पटणारं कार्य याच्यामुळे मी ते केलं होतं.
बर. हां, हां. हं.
ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही, पण ह्या व्हिडिओला घेऊन ती राजकारण खेळत आहे हे मला कळलंय, म्हणून मी आज इथे परत
नाही, मात्र मग आता अ, मारहाण नक्की कुणी केली तुम्हाला मारहाण कोणी केली?
मारहाण तिची सख्खी बहीण प्रिया सूर्यवंशी, तिची मावशी, तिचं नाव आहे वैशाली पाटील आणि अजून दोन कोणी आल्या होत्या महिला माहीत नाही, त्या प्रिया सूर्यवंशी यांचे मिस्टर होते तिथे.
बर बर हम्म, हम्म. हं, हं. आता मग तक्रार नक्की तुमची कुणाच्या विरोधामध्ये आहे? तुम्ही पोलीस आयुक्तांची भेट हां.
माझी तक्रार स्पष्ट रुपाली पाटील ठोंबरे हिच्या विरोधातच आहे आणि हा दुसऱ्यांदा झालेला हल्ला आहे माझ्यावरती, हा पहिल्यांदा झालेला नाहीये.
बर बर हां बर
पहिल्यांदा मी एक आपलं सामंजस्यपणे मी सोडून दिले होते, पण हा दुसरा हमला आणि ह्याच्या पुढेही मी माघार घेतली तर हे असंच होत राहणार, म्हणून मी परत पाऊल उचललेलं आहे आणि मी तिच्या विरुद्ध आता परत कंप्लेंट करत आहे.
हां हं. बर बरं आता मग तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ व्हिडिओ बनवलेला आहे, मात्र तो तुमच्यावरती दबाव होता त्याच्यामुळे बनवायला लावला असं तुमचं ते
हां हा माझ्यावरती दबाव आणून हा मला बनवायला लावला की ह्याच्यातून कुठलं काही घडायला नको आणि असं नको आणि तसं नको आणि तू असं कर आणि तू तसं कर आणि आपण एक फॅमिली आहोत हे ते असं सांगून मला तो व्हिडिओ बनवला गेला. मी त्याच्यात कुठेही म्हणजे मी नाही म्हणत होते, मी म्हणत होते आपण थांबू थोडं, परंतु नाही नाही तो आत्ताच बनवू आपण, नाहीतर उद्यापर्यंत त्याचं काहीतरी वेगळं राजकारण होईल असं मला सांगून तो व्हिडिओ माझ्याकडनं बनवून घेतलेला आहे.
बर हां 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 हां
त्यामुळे ते जे काही चाललेलं आहे की हे असं आहे तसं आहे आणि हे गैरसमज, हे असं काही नाही आहे.
हं, हां हं, हं.
हे मी जे काय आहे ते मी स्वतःच्या ह्याच्यानी केलेलं आहे.
आता मग तक्रार आता कुठं कुठं करणार आहात?
मी जिथं मला न्याय मिळेल तिथे तिथे मी तक्रार करणार आहे.
तर आपण पाहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये रुपाली पाटील यांच्या बहीण ज्या आहेत त्या माझ्या घरी आलेल्या होत्या. त्यांनी मला सोशल मीडियावरती मी मत व्यक्त केलं म्हणून मारहाण केली. मात्र आता याआधी सुद्धा माझ्यावरती हल्ला झालेला होता म्हणून मी आता पोलीस कंप्लेंट करते. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काल जो मी व्हिडिओ बनवलेला होता त्या व्हिडिओमध्ये माझ्यावरती दबाव आणून हा व्हिडिओ बनवण्यात आला अशी प्रतिक्रिया माधवी खंडाळकरांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Pramod Soni, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.